10 मिनिटांसाठी तुम्ही एखादी बस चुकला असाल किंवा 10 रनसाठी तुम्ही एखादी मॅच हरला असाल आणि त्या गोष्टीचं तुम्हाला दुःख झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण असाच विषय झालेला आहे महाराष्ट्रातील वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. नमस्कार, मी ज्ञानेश्वर काशीद, Report Maza मध्ये आपण बघत आहात एमपीएससीच्या आंदोलनाचा नेमका विषय काय आहे. महाराष्ट्रभरामध्ये सध्या एमपीएससीचं आंदोलन गाजत आहे. वर्षाचा पहिला दिवस होता आणि पुण्यातील शास्त्री रोडवरती संध्याकाळी 12-12:30च्या दरम्यान गर्दीच गर्दी बघायला मिळत होती. सुरुवातीला बऱ्याच जणांना नक्की काय चाललं आहे हे कळलंच नाही, परंतु नंतर लक्षात आले की या ठिकाणी जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी मोठ्या प्रमाणात करत असतात ते रस्त्यावरती उतरून आंदोलन करत आहेत. सरकारने आमचा विषय ऐकून घ्यायला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, असे या बसलेल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. सध्या महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले असल्याने पोलीस प्रशासनावरती मोठी जबाबदारी आहे आणि त्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची कोणतीही पूर्वकल्पना नसताना आणि आचारसंहितेमुळे आंदोलनाला परमिशन दिलेली नसताना मोठ्या प्रमाणात विद्यार्थी रस्त्यावर उतरल्याने पोलीस प्रशासनाला यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. काही विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतल्यानंतर मात्र परिस्थिती आटोक्यात आली. आता हे एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन नेमकं कोणत्या विषयासाठी आहे हे बघूया. जानेवारी 2025 मध्ये एमपीएससीने एक गोष्ट जाहीर केली की गट ब आणि गट क या पदासाठी मोठी जाहिरात निघणार आहे, परंतु प्रत्यक्षात ही जाहिरात 29 जुलै 2025 रोजी काढण्यात आली. आता एमपीएससीने गट ब व गट क या पदासाठी एकूण 1612 जागेची ही जाहिरात काढली. गट ब मध्ये पीएसआय पदासाठी 392 जागा आहे, राज्य कर निरीक्षक पदासाठी 279 जागा आहे, तर सहाय्यक कक्ष अधिकारी पदासाठी 3 जागा आहे, तर गट क च्या पदासाठी देखील 938 जागासाठी ही परीक्षा होणार आहे. या पदासाठीची परीक्षा येत्या रविवारी म्हणजे 4 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. अवघ्या काही दिवसांच्या फरकामुळे जे विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी पात्र ठरत नाही त्यांनी ही परीक्षा द्यायची की नाही द्यायची हा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. शासनाने वयोमर्यादेमध्ये 1 वर्षाची मुदतवाढ दिल्यास लाभ भेटणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ही जाहिरात यायला विद्यार्थ्यांना तब्बल 7 महिन्याची वाट पाहावी लागली. विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की जर ही परीक्षा वेळेमध्ये झाली असती तर आयोगाने ठरवलेल्या वयोमर्यादेची अट ते पूर्ण करू शकले असते. परंतु आयोगाकडून संबंधित जाहिरातीसाठी सुमारे 7 महिन्याचा वेळ लागल्याने हजारो विद्यार्थी या पदापासून वंचित राहणार आहेत आणि यासाठी आयोगाने त्यांना 1 वर्षाची मुदतवाढ द्यावी त्याकरता हे आंदोलन उभे राहिले आहे. शासनाने तसाच GR काढावा अशी विद्यार्थ्यांची मागणी जोर धरत आहे. दुसरी बाजू अशी आहे की सरकारमध्ये हा मुद्दा मांडण्यासाठी विरोधक अस्तित्वामध्ये नाही.
त्यामुळे सरकार दरबारी हा मुद्दा मांडण्यासाठी स्वतः विद्यार्थ्यांनाच कसरत करावी लागत आहे. यामध्ये आज मनोज जरांगे पाटील यांना याबद्दलची माहिती मिळताच जरांगे पाटील यांनी अपेक्षेप्रमाणे आपल्या हातातील सर्व कामे सोडून, आपल्या सर्व नियोजित बैठका सोडून पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये हजेरी लावली. जरांगे पाटील दाखल झाल्यानंतर सुरुवातीला त्यांनी विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यानंतर जोपर्यंत या विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण इथून उठणार नसल्याचं त्यांनी बोलून दाखवलं आणि त्या आंदोलनामध्ये सामील देखील झाले. त्यामुळे आज दिवसभरामध्ये पीएमसी आणि डेक्कनच्या परिसरामध्ये असणाऱ्या नदीपात्रामध्ये विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात उभ्या असलेल्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप बघायला मिळालं. विद्यार्थ्यांनी शरद पवार यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधीमार्फत देखील वेळोवेळी आयोगाला या विषयासंदर्भात पाठपुरावा केल्याचं आपल्याला माहीत आहे. परंतु सरकारकडून कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने विद्यार्थी बोलून दाखवत आहेत. अलीकडेच बच्चू कडू यांनी देखील एक ट्विट करत असे म्हटले आहे की विद्यार्थी गेले 6 ते 7 महिन्यापासून न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, लोकप्रतिनिधीमार्फत पाठपुरावा करत आहेत, तरी देखील यांना न्याय मिळत नाही. जर असंच चालत राहिले तर आपण स्वतः या आंदोलनामध्ये उभारू आणि या विद्यार्थ्यांना प्रोटेक्ट करू असं देखील त्यांनी म्हटले. तुम्हाला या आंदोलनाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या आंदोलनाविषयी काय प्रश्न आहेत किंवा सरकारने याच्यावरती काय तोडगा काढायला पाहिजे, या संदर्भामध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या विषयांची माहिती करून घेण्यासाठी आपल्या Report Maza या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.